माझं नाव संजय दत्तात्रय भिगावे, मुक्काम पोस्ट मल्हारपेठ, तालुका पाटण, जिल्हा सातारा. माझ्याकडे सोलर लावायचं एक वर्षापासून डोक्यात आलं होतं, परंतु मला असं व्यवस्थित कोण भेटत नव्हतं. ते सोलर ह्याच्यासाठी लावायचं होतं की वीज बिल कमी येतं असं सगळे लोक म्हणत होते, म्हणून मला लावायचं होतं. स्वयंऊर्जा रेकमेंड करायचं म्हणजे काय की त्यांचं जे काम आहे ते व्यवस्थित आहे. ते देणारे फॅसिलिटी त्या त्यांनी जे सांगितल्या होत्या त्या दिल्यात, म्हणून मी याच्याकडे वळलो. स्वयंऊर्जा बरं वाटलं म्हणून मी त्याला प्रोत्साहन दिलं.